तळे भरले फुले, तळ्यात पाणी डुले, सुनासाठी सासरे हिंडले किती. आली आली एकादशी अंधारी रात्र, बाबा माझे लग्न केले लहान वयात.
बुद्धी, श्रद्धा आणि महत्व. गुरु चांगला असला तर त्याला चांगला पुढं पाऊल टाकतो.
English medium.
मग तुला इंग्लिश मीडियमला मग ही मराठी गाणी तुला शिकवली कोणी?
त्या बाय मांडवाला झुमर मोती, आली शंकर पार्वती, आली शंकर पार्वती, उठणं ताटात कालवीती.
मी तर म्हणेन तुम्ही पिझ्झा बर्गर पण खा आणि त्या पिझ्झा बर्गर बरोबर आपली भाकरी आणि भाजी मात्र कधी विसरू नका. शेतकऱ्याला राजा का म्हणतात कळलं का? एवढ्या पावसात पण त्याने शेंगा काढल्यात आणि अशा ताज्या शेंगा उकडून खायची मजा काय औरच असते. मंडळी नमस्कार, मी तुमचा सहप्रवासी Mi Vatsaru Milind Bhosale तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तुम्हाला पाठीमागं दिसलंच असेल आणि हा तुमचा वाडा जो परिचयाचा असेलच, थोडा अंदाज आहे तुम्हाला? हो बरोबर, हा वाडा त्याच आजीचा आहे, आपल्या फुला आजीचा. संपूर्ण महाराष्ट्राला जिने वेड लावलंय आणि संपूर्ण महाराष्ट्र तिच्या प्रेमात पडलाय तशी आपली फुला आजी. त्या फुला आजीची ही पणती, त्यांच्या मुलाच्या मुलीची ही मुलगी, हिचं नाव राशी, वय वर्ष फक्त नऊ वर्ष. आजचं युग हे आधुनिक आणि सायन्सचं युग आहे. आज फोर जी आलं, थ्री जी आलं, त्यानंतर सिक्स जी येईल, सेवन जी पण येईल. या अलीकडच्या विज्ञान युगात आपण आपल्या जुन्या परंपरा, रूढी, चालीरीती कुठंतरी विसरत चाललोय.
मांडव घालावा उंबगराचा, मांडव घालावा उंबगराचा, त्या बाय मांडवाला झुमर मोती, त्या बाय मांडवाला झुमर मोती, आली शंकर पार्वती, आली शंकर पार्वती, उठणं ताटात कालवीती, उठणं ताटात कालवीती, जगूबाईला निरोप देती, जगूबाईला निरोप देती, उठणं नवरीला लावीती, उठणं नवरीला लावीती.
आपण असं म्हणतो की ही आजकालची पिढी आहे ना, कम्प्युटरच्या मागं किंवा मोबाईलच्या मागं वेडी झालेली आहे. परंतु तुम्ही थोडा विचार केला ना की कळेल तुम्हाला की कुणाचं बारसा असेल, कुणाचं ओटी भरण असेल किंवा कोणाचं काय म्हणतात ते उठणं असेल, त्यावेळेस अशी जुनी लोकगीतं म्हणायला कोणी माणसं शिल्लक नाही आहेत. जी जुनी माणसं होती ती गेली त्यांच्या प्रवासाला आणि त्यांचं ज्ञान पण त्यांच्या डोक्यातून गेलेलं आहे. त्यामुळं होतंय कसं, या समारंभाला गाणी म्हणायला आता माणसं शिल्लक नाहीत. पाळणा म्हणायला किंवा उठण्याची गाणं म्हणायला किंवा जात्यावरच्या ओव्या म्हणायला आहे ना माणसं शिल्लक नाही आहेत. पण आजकालच्या जमान्यात सुद्धा त्या पिढी, त्या परंपरा कोणीतरी पुढे चालू ठेवल्या पाहिजेत आणि तेच काम करतात ती ही आजकालची पिढी. जशी कम्प्युटरमध्ये, मोबाईलमध्ये एक्सपर्ट आहेत ना, तसंच ही मुलगी आहे ना पारंपरिक लोकगीतं गाणी म्हणायला सुद्धा एक्सपर्ट आहेत.
तळे भरले फुले तळ्यात पाणी डुले, तळे भरले फुले तळ्यात पाणी डुले, सुनसाठी सासरे हिंडले किती, सुनसाठी सासरे हिंडले किती, सासरा दीदी सासरा बोला दीदी ऐकून घे ग, नाय ऐकून घेणार शब्द पलटून देणार, नाय ऐकून घेणार शब्द पलटून देणार.
पाळणा म्हणू नका, उठण्याची गाणी म्हणू नका, सगळी गाणं तिची अगदी तोंडपाठ आहेत. वय वर्ष फक्त नऊ वर्ष. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मुलगी इंग्लिश मीडियममध्ये शिकते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की इंग्लिश मीडियममध्ये शिकून सुद्धा तिची मराठी लोकगीतं कशी काय पाठ असतील. त्याकरता संस्कार लागतात. म्हणजे कावळ्याला तुम्ही जरी गरुडाचे पंख लावले तरी गगन भरारी घ्यायला ते रक्तातच लागतं. ते वेड आहे ना तुमच्या रक्तामध्ये असावंच लागतं, तरच तुम्हाला अशी उंच भरारी घेता येते.
आली आली एकादशी अंधारी रात्र, आली आली एकादशी अंधारी रात्र, बाबा माझे लग्न केले लहान वयात, बाबा माझे लग्न केले लहान वयात, पत्रिकानी जाहीर केले साऱ्या जगात, पत्रिकानी जाहीर केले साऱ्या जगात, लहान लहान म्हणून झाले सावधान, लहान लहान म्हणून झाले सावधान.
आता आपण म्हणतो आजकालची पोरं बिघडली, मोबाईलनी बिघडली, फोननी बिघडली, काय काम करीत नाहीत, मग हिला कशी काय गाणी येतात?
बुद्धी, शारदा आणि मथू. काय गुरु चांगला असला तर त्याला चांगला पुढं पाऊल टाकतो. आणि गुरु बेकार असला ना की ते बेकारच वळण लागतं. पण आपण चांगल्या चांगल्या हृदयातली म्हणून आपण चांगल्या जागेवर जागा फुकून बसतो आणि हृदयात खुदक्याने हसतो.
आजकाल आहे ना पाळणा म्हणायला कोण नसतंय, उठण्याची गाणी म्हणायला कोण नसतंय. आता तुमचं वय झालं, तुम्ही गेलो की मग गाणी कोण म्हणणार मग ही?
सुधारते की ज्याला नाचणे च चपाती तेल लावून खायची ती ती करीन की चपात्या बराबर गाणं शाहीर आणि दुनियाला लावीन जाहीर. काय करायचे आपल्याला?
मग तुझं मन हे लोकांनी गाणं शिकलं पाहिजे, पण शिकवायला कोण आहे तेव्हा?
शिकलंच पाहिजे.
तुम्ही गेलो
आम्ही गेल्या आम्ही आता लावून ठेवले तुम्हाला, दावून ठेवले, मग आता तुम्ही चालू आहो राष्ट्र. हां, आम्ही पाठवू पोस्ट तुम्हाला. हां, निरोप घेऊ आणि आनंदाने आम्ही आमातल्या वाट्याने जाऊ.
त्या पणजीच्या पुण्याईमुळं का होईना ह्या नातीला म्हणजे ह्या पंतीला थोडंफार ते काहीतरी ज्ञान अवगत झालेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही आजीची गाणी ऐकलीच असतील ना, तशीच तिच्या पंतीची पण गाणी तुम्ही ऐका. खरंच खूप छान उपक्रम आहे असा. आजकालची पिढी बिघडली असं आपण म्हणतो, परंतु ही अशी पिढी आहे ना, काहीतरी वारसा पुढे चालवती या. मी तर म्हणेन तुम्ही पिझ्झा बर्गर पण खा आणि त्या पिझ्झा बर्गर बरोबर आपली भाकरी आणि भाजी मात्र कधी विसरू नका.
अंगणी चिखल ग झाला, अंगणी चिखल ग झाला, इथं कोण बाय नवरी नाली, इथं कोण बाय नवरी नाली, इथं मुद्रा नवरी नाली, इथं मुद्रा नवरी नाली, जाऊन सांगा तिच्या आई, जाऊन सांगा तिच्या आई, तिथं लावा जाई जुई, तिथं लावा जाई जुई, अंगणी चिखल ग झाला, अंगणी चिखल ग झाला, इथं कोण बाय नवरी नाली, इथं कोण बाय नवरी नाली, इथं मुद्रा नवरी नाली, इथं मुद्रा नवरी नाली, जाऊन सांगा त्याच्या बापा, जाऊन सांगा तिच्या बापा, तिथं लावा सोनं चापा, तिथं लावा सोनं चापा.
या जुन्या चालीरीती, परंपरा, रूढी पाठीमागच्या पिढीकडनं पुढच्या पिढीकडे आल्या पाहिजेत तर त्या जिवंत राहतील. कारण मागच्या पिढीने ह्या कुठं लिहून ठेवलेल्या नाहीत ना, मग ह्या पुढच्या पिढीला कसं कळणार आहे? कारण जी ही मागची पिढी आहे ना, ह्यांनी हे सगळं ज्ञान डोक्यात ठेवलेलं आहे, कुठं लिहून ठेवलेलं नाही आहे. आणि केवळ ह्यांच्या पाठांतरामुळे ह्या मुलांना कळतंय ते. आणि जे महत्त्वाचं पाठांतराचं काम ते मुलं करतात, पण शिकवण्याचं काम जो गुरु करतोय ना, तो गुरु हा आहे. या राशीची आजी, यांचं नाव शांता भोसले. त्या आपल्या आजीबाई आहेत ना, हे त्यांच्या सूनबाई, आणि ह्या सूनबाईंनी आपल्या नातीला ही गाणं शिकवलेली आहेत. खरंच आपण शाळेत शिक्षण मिळत नाही कधी या गोष्टीचं, परंतु आपल्या वडिलांकडून, आजोबांकडून किंवा आजीकडनं ह्या गोष्टी कळतात ना, त्या कुठेही मिळत नाही शिकायला.
अगरबत्ती का मेणबत्ती, अगरबत्ती का मेणबत्ती, अगरबत्तीचा सुहास, मेणबत्तीचा प्रकाश, अगरबत्तीचा सुहास, मेणबत्तीचा प्रकाश, भीती सारवल्या शेणानी या नवरीच्या आईनी, भीती सारवल्या शेणानी या नवरीच्या आईनी, वर काढिले पपट हिच्या उठण्याची खटपट, वर काढिले पपट हिच्या उठण्याची खटपट.
ती सुट्टीला यायची लहान असल्यापासून.
हम्म.
तिला मामाच्या घरी यायला खूप आवडायचं. मग मी गाण्या उठण्याला गेली की ती घरी थांबायचीच नाही, माझ्याबरोबर यायची. मग माझ्याबरोबर आली आणि ती शिकली गाणी.
पण आजकालच्या पोरांना ते मोबाईल शिवाय जमत नाही काय?
जमत नाही, जी मोबाईल हात लावित नाही, ही गा- एक गाणं पाठ केल्याशिवाय मला झोपूनच द्यायची नाही पूर्ण.
मग तुम्ही कुठे शिकला गाणी?
गाणी काय आपलं असं उठण्याला गाण्याला जाऊन गाणी शिकलेलं. मग ती दरवर्षी सुट्टीला येते, दोन गाणी तरी पाठ करतीच सुट्टीला आली की.
हां, मग तुम्हाला गाणी कोणी शिकवली?
आम्हाला असेच लोकांची ऐकून तुझी माझी ध्यानात धरून. वड सावित्रीचा पुसते वड, वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्रानी केला चढ साजने बाय ग, बेंद्राची घेते काऊ, बेंद्राची घेते काऊ, पंचमाली चला जाऊ साजने बाय ग, पंचमीचा पुसते नाग, पंचमीचा पुसते नाग, गौराय बायला आला राग साजने बाय ग, गौरायबाईची काढी ते चित्र, गौरायबाईची काढी ते चित्र, आली आज्या पंजाची पित्र साजने बाय ग, आज्या पंजाचे पित्राची निसते डाळ, आज्या पंजाचे पित्राची निसते डाळ, मोर आली गटायाची माळ साजने बाय ग, गटाच्या माळाला बांधते वाटी, गटाच्या माळाला बांधते वाटी, शिलंगणानी केली दाटी साजने बाय ग, शिलंगणाचं घेते सोनं, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळी बायनी केलं येणं साजने बाय ग, दिवाळी बायचा ववळते दिवा, दिवाळी बायचा ववळते दिवा, मोर सक्रात घेती धावा साजने बाय ग, सक्रातीचं पुसते सुगाड, सक्रातीचं पुसते सुगाड, माई पुनवाली उघड साजने बाय ग, माई पुनवची चोळते ओंबी, मोर शिमगा घेतो जोंबी साजने बाय ग, शिमग्याचा शितडते रंग, शिमग्याचा शितडते रंग, पाडवा आला गजर दंग साजने बाय ग, पाडव्याची उभारते घोडी, पाडव्याची उभारते घोडी, आ किती बायनी मारली उडी साजने बाय ग, आ किती बायचा पुसते करा, आ किती बायचा पुसते करा, दारी पावसाच्या दारा साजने बाय ग.
राशी, तुझं गावाचं नाव काय आणि शाळा कुठे आहे तुझी म्हणली?
गुजरवाडी. शाळा डोंगरावर आहे.
कोणत्या गावात आहे शाळा?
हा,
कुठल्या गावात आहे?
शाळा गुजरवाडी,
गुजरवाडीतच आहे का? नाव काय शाळेचं?
Sarhad global school.
Sarhad global school. आणि जाती कशी तू मग?
बसनी.
हो का?
सुनू
सुनू घागरीत काही वाजत, सुनू सुनू घागरीत काही वाजत, दीदी तुझ्या लग्नाला टूप लाईट, दीदी तुझ्या लग्नाला टूप लाईट, दीदी तुझ्यावर मायांची एक साईट, दीदी तुझ्यावर मायांची एक साईट, सुनू सुनू घागरीत काही वाजत.
कितवीला आहे तू?
चौथीला गेले.
आणि तू मराठी मीडियमला आहेस का इंग्लिश मीडियमला?
English medium.
मग तुला इंग्लिश मीडियमला मग ही मराठी गाणी तुला शिकवली कोणी?
आजीनी.
आणि तुला जी गाणी म्हणतीस ती तुला समजतात का गाणी?
हा.
मग तुला आजी गाणी शिकवायची कशी काय?
आजीच्या मागं मी म्हणायचे, आजी म्हणायची पहिली, आजीच्या मागं मी म्हणायचे.
बरं, मग तुला आजीने शिकवलेलं सगळ्यात आवडतं गाणं कुठलं आहे?
सगळ्यात आवडतं आली आली एकादशी अंधारी रात्र.
हा? हा.
आली आली एकादशी अंधारी रात्र, आली आली एकादशी अंधारी रात्र, बाबा माझे लग्न केले लहान वयात, बाबा माझे लग्न केले लहान वयात, पत्रिकाने जाहीर केले साऱ्या जगात, पत्रिकाने जाहीर केले साऱ्या जगात, लहान लहान म्हणून झाले सावधान, लहान लहान म्हणून झाले सावधान.
प्रत्येक शब्दामध्ये पूर्ण त्या सणाचं रहस्य दडलेलं असतं आणि तो सण का साजरा करायचा हे पण त्या गाण्यातून आपल्याला उलगडतं. आपण केवळ ती गाणी ऐकतो पण शब्दाचा अर्थ कधी आपण लावून घेत नाही. शब्दाचा अर्थ कळला ना तर त्या गाण्याचं खरं मर्म कळतं आणि त्या सणाचं महत्त्व पण कळतं.
नवरा जाईचा वापा सोनचापा मनचापा, नवरा जाईचा वापा, उठणं लावा शिरारी, उठणं जोंबात बारी, उठणं लावा शिरारी, उठणं जोंबात बारी, हावसी त्याची आई वारा पदरा निघाली, हावसी त्याची आई वारा पदरा निघाली, सोनचापा मनचापा नवरा जाईचा वापा, सोनचापा मनचापा नवरा जाईचा वापा, उठण्याच्या वासानी नवरा गामेला बारी, आवश्या त्याचा बाप वारा पंख्या निघाली. घराचा पोकळवासा पोकळवासा, काही पाहुणी दिलीस बापा दिलीस बापा, आई रडती गल्लासाला गल्लासाला, लेक रडती नशिबाला नशिबाला, नको रडूस लेकी बाई लेकी बाई, तुला अंदान देतो टांगा देतो टांगा, टांगा जायला रस्ता नाही रस्ता नाही, तुला अंदान देतो गाई देतो गाई.
भाऊ अरे काय अशी करवंद तोडायची. ही पोरं माय एवढी बारीक होती, राशी एवढी, ही नाते एवढी चार पोरं होती, अशी आम्ही करवंद तोडायचो आणि पाठवायचो. आता कोण जाते करवंदाच्या झाडीखाली बाबा, आणि कोण तोडतंय करवंद?
मग तुम्ही करवंद तोडून पैसे कमावायचा होय?
हा हा पहिली लय करवंद, गावात कोणीच करवंद तोडीत नव्हतं. चारी पोरं मला करवंद तोडू लागायची. बोल बोल म्हणता अख्ख्या दिवसात पाठी भरायचं. आणि पोरग माझं दहावीला होतं, ते कात्रजला घेऊन जायचं करवंद.
हां
येस तोपर्यंत डोळ्याचं पाणी तुटायचं नाही, कसा युगतोय, कसा काय करतोय, कसा घरी येतोय म्हणून.
हां
आणि मग तो जायचा साईबाबाच्या मठापाशी, तिथे जाऊन करवंदाची पाटी संपवून घरी यायचा.
मग तू
पोरं मला करवंद तोडू लागायचा.
आम्हाला पाहुणे पडून दिली काही,
अरे भाऊ काय चिकलात शेंगा गावत्यात का तवा नाही तुला उकडायला चांगले धुतले तर आता मी काढले नाही आपल्या.
पण आता पावसाळ्यात भुईमुग आहे का व्यवस्थित?
हा येतं काय कशाचं भुईमुग, पाऊस काढून देतोय का भुईमुग? सगळा चिकोल चिकोल नुसता सगळा निम्या जमिनीत राहत्यात, निम्या हातात येतात. जाऊ दे नाही तुला उकडायला.
मित्रांनो, शेतकऱ्याला राजा का म्हणतात कळलं का? एवढ्या पावसात पण त्याने शेंगा काढल्यात आणि अशा ताज्या शेंगा उकडून खायची मजा काय औरच असते. तुम्हाला शेंगा हव्या असतील ना त्या आजीबाईंना नक्की फोन करा, त्यांचा नंबर मी खाली देतो. अजून शेंगा जर हव्या असतील ना त्यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे, तुम्हाला विकत मिळतील. तुम हा पोतं भरून जरी पाहिजे असतील ना शंभर किलो तर तरी मिळतील.
पोतं म्हणलं तरी पोतं मिळेल.
तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि त्यांच्याकडून ह्या भुईमुगाच्या ओल्या शेंगा नक्की ऑर्डर करा.
अख्ख्या पोत्यात एकही नाही गावायची अशी कसली मसली शेंग खराब.
आणि यात कुठलंही केमिकल नाही, अगदी शुद्ध, म्हणजे फक्त आपलं शेणखत तेवढंच, पूर्ण सेंद्रिय खताने बनवलेल्या शेंगा आहेत त्या. तुम्ही एकदा खाल ना तर खातच राहाल, उकडून का, त्यामुळे टेस्ट जास्त वाढते. आपली मातृभाषा, आपल्या परंपरा, आपल्या रूढी ह्याचा आपल्याला अभिमान असलाच पाहिजे. आणि आपण आपल्या मुलांना असं थोडं मोटिवेट केलं पाहिजे की तुम्ही ह्या परंपरा, ह्या गोष्टी यातनं शिकून घ्या. कसं आहे, आधुनिक शिक्षण, इंग्लिश मीडियम, मोबाईल, तुमचं सगळं फंडा किंवा तुमचं फास्ट फूड हे जेवढं गरजेचंच आहे ना, तेवढं जीवन जगायला तुमच्या परंपरा, रूढी आणि तुमचा जो गावाकडचा ग्रामीण आहार आहे ना तो महत्त्वाचा आहे. पिझ्झा बर्गर जरूर खा, पण भाजी भाकरीला कधी विसरू नका.
हा माझा मामा आहे, हा मला गाणी शिकवतो.
मामाला गाणे कोण शिकवलेत?
आईने.
आहे नी? म्हणा बरं एखादं मामा.
नाही, आता विसरली गाणी सगळी.
<laughs> लहानपणी गाणे म्हणायचा मामा, आता विसरला. पण चांगलं करतेस, हा वासा तू पुढे चालवलायस ना, खरंच छान करतेस. अशीच गाणी म्हणत राहा आणि ह्या आजीचा वासा पुढं असा आज पुढच्या पिढीला पाठव. असं म्हणतात की नातीची खरी मैत्रीण तिची आजी असती आणि नातवाचा खरा मित्र तिचा आजोबा असतो.
गुरु हे असतातच, पण शाळेतल्या पुस्तकाच्या बाहेरचं ज्ञान शिकवतात ते खरे आजी आजोबा. आजच्या काळात आजी आजोबा लोकांना नको झालेत. ते म्हणतात ना डस्टबिन, त्यांना एक नवीन नाव दिले डस्टबिन किंवा जुनं फर्निचर. पण ह्या जुन्या फर्निचरानेच कधीतरी आपलं घर शोभवंत केलेलं असतं, घर सजवलेलं असतं. ती कुठली डस्टबिन नाही आहेत, पण ते ज्ञानाचं भंडार आहेत. कसं आहे, ही लोकं घरातील ट्यूबलाईट इतका प्रकाश देऊ शकत नसली तरी त्यांचं देवघरातील निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते निरंजन एकदा विझून गेलं की मग त्यांचं महत्त्व कळतं. मला खात्री आहे की तुम्हाला ह्या राशीताईची गाणी आणि तिच्या आजीची शिकवण आवडली असेल.
आली आली एकादशी अंधारी रात्र, आली आली एकादशी अंधारी रात्र, बाबा माझे लगीन केले लहान वयात, बाबा माझे लगीन केले लहान वयात, पत्रिकांनी जाहीर केले साऱ्या जगात, पत्रिकांनी जाहीर केले साऱ्या जगात, लहान लहान म्हणून झाले सावधान, लहान लहान म्हणून झाले सावधान.